Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
बरोबर आहे. आज Ulhasnagar झोनमधील अ, शांतता कमिटीची मीटिंग आपण आयोजित केली होती. यामध्ये Ulhasnagar डिव्हिजनचे सर्व अ, शांतता कमिटीचे सदस्य हजर होते. त्यांना आगामी अ, हनुमान जयंती आणि अ, अ, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने अ, त्यांच्या काही सूचना होत्या, त्या आम्ही ऐकलेल्या आहेत. अ, त्याप्रमाणे पुढील आम्ही कारवाई करत आहोत. शिवाय आपल्या ज्या ब- प्रशासनाच्या वतीने जनरल सूचना होत्या ते त्यांना अ, देण्यात आलेल्या आहेत. अ, त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करून घेतो. अ, सर्वांना सर्वप्रथम मी अ, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि अ, सर्वांना आवाहन हेच आहे की अ, ज्या पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचना आहेत त्यांचं तंतोतंत पालन त्यांनी करावं आणि अ, प्रत्येक जी मिरवणूक असेल किंवा कार्यक्रम असेल त्याची परवानगी घेऊनच त्यातील दिलेल्या अटी शर्तीप्रमाणेच अ, हा जो सण आहे तो उत्साहात साजरा करावा, अ, हे त्यां या हे याबद्दल आवाहन करण्यात येत आहे.